नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या जुलै महिन्याच्या पगाराबाबत मोठी अपडेट. कर्मचाऱ्यांना करावे लागणार हे काम, अन्यथा पगार व वेतन वाढही मिळणार नाही. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे जुलै महिन्याच्या वेतनबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. कर्मचाऱ्यांना या महिन्यात आपल्या उपस्थिती संदर्भात नोंदविण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहे. कर्मचाऱ्यांसाठी हजेरी नोंदविण्यासाठी आधार बेस प्रणालीचा वापर करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. सदर आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून सकाळी इन व सायंकाळी सुट्टीच्या वेळी आउट करणे आता आवश्यक आहे. राज्य सरकारच्या काही विभागामार्फत पत परिपत्रक काढून आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून उपस्थिती न नोंदविण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांचे माहे जुलै महिन्याचे वेतन रोखण्याबाबतची तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. एक जुलैपासून कर्मचाऱ्यांना सदर आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून उपस्थिती नोंदवावी लागणार आहे, अन्यथा जुलै महिन्याचे वेतन रोखण्यात येणार असल्याचेही म्हटले आहे. जुलै महिन्याच्या वेतनासोबत आता आधार बेस प्रणालीची उपस्थिती देखील सादर करावी लागणार आहे, असे निर्णयात स्पष्टपणे नमूद करण्यात आलेले आहे.